वारंवार आपल्या माध्यमातून वेळोवेळी सांगत आहे की नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेसजनांची धसकी भाजपवाल्यांनी घेतलेली आहे आणि त्यात प्रमुख म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांनी हा जो कालचा कार्यक्रम घेतला, केंद्रीय मंत्र्याला बोलून शंखनाद घेण्याचा कार्यक्रम त्यांनी जो घेतला त्याच्यामध्ये बऱ्याच वल्गना झालेल्या होत्या की मोठी मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. आपण बघू शकता ज्या मंडळींनी पूर्वीच प्रवेश केलेला आहे, BR Kadam काका सोडता बाकी मंडळी पहिलेच त्यांच्यासोबत होती, डबल प्रवेश झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं प्रवेश सोहळा गाजावाजा केलेला होता तसा काही न झालेला आहे. म्हणून आज कालच्या कार्यक्रमामधून हे सिद्ध झालेलं आहे की नांदेडच्या मोठ्या नेते मंडळीच्या भाजपमधील मोठ्या मंडळींना आजही काँग्रेसचा धसका त्यांनी घेतलेला आहे. आजही जी काँग्रेस आहे ती आमच्यासोबत आहे, जी कार्यकर्त्या मंडळीची फौज आहे काँग्रेसची ती आजही आहे आणि निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरला राहील.
काश्मीर असं माहिती होतं असं म्हटले, परंतु आता पाकिस्तान व्याप्त काँग्रेस तयार सुरू झाली आहे असं त्यांनी टीका केली.
त्यांचं जे वक्तव्य आहे ते अत्यंत चुकीचं आहे. मला वाटते की आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांनी माननीय पंतप्रधान यांच्याकडे रितसर पत्र लिहिलं होतं. आमचे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी पत्र लिहिलं होतं आणि मागणी केली होती की त्या ठिकाणी दोन्ही संसदेचं सभागृहाचं एक विशेष अधिवेशन 2 दिवसीय त्या ठिकाणी घेण्यात यावं आणि त्यामध्ये चर्चा व्हावी की जेणेकरून पाकिस्तानवर जी कारवाई आपण करत आहोत ती कितपर्यंत करायची, काय करायचं. पण याच्यामध्ये एक दुःख वाटतं की भारताकडून सरकारकडून अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे की ज्या 4 दहशतवाद्यांनी आमच्या भारतीय नागरिकांना मारलेलं आहे त्या दहशतवाद्याचं काय झालं, त्याचं उत्तर न देता या आणखी दुसऱ्या गोष्टी या ठिकाणी सांगायचं, मला वाटतं त्यांनी जे वक्तव्य असं करत आहेत ते अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं.
काल पक्षप्रवेश.